नमस्ते. हे आपल्या बागेतले फुलं आहेत. हे पहा, जरबेरा आणि गुलाब. एक मिनिट हं, मी तुम्हाला सगळे कलेक्ट करून दाखवते. आज खूप सारी फुलं आली होती, मी ते कट करून आणली आहेत आणि आपण यातला आज अरेंज करणार आहोत. हे पहा, कसली सुंदर दिसत आहेत ना, हे बघा. आणि ही काही गुलाब आहेत. गुलाबाचा शेपही खूप सुंदर आहे. हा एक, आणि हे तर गावठी गुलाब आहेत ज्याचा गुलकंद करणार आहोत आपण, म्हणजे गुलकंदाच्या प्रोसेसमध्ये टाकणार आहोत. हा टब ॲक्च्युली माझ्या मुलाने रंगपंचमीत. हॅलो, हे आपण अरेंज केलेले फ्लॉवर्स आहेत आणि हे उरलेले फुलं आहेत जे खूपच जास्त उमलले आहेत, त्यामुळे आपण हे काही वापरणार नाही आहोत. ही दोन तीन दिवस किंवा तीन चार दिवस तर आरामात टिकतील, म्हणून मग आपण हे असे अरेंज केलेत. मी ॲक्च्युली हे माझ्याकडे पॉट आहे, हे असं उथळं आहे आणि मग त्याला असं स्क्वेअरमध्ये टेप लावला आहे, आडवा आणि असा उभा, आणि मग त्यामध्ये जे मध्ये मध्ये गॅप आहेत त्यामध्ये हे असं फ्लॉवर अरेंजमेंट केलं आहे. Yes, thank you.